नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज आहे कोजागिरी पौर्णिमा. आजचा दिवस खूप खास मानला जातो आणि आज चंद्र खूप छान दिसतो. मी तुम्हाला दाखवीलच, खूप मस्त दिसतोय. त्या दिवशी लोक चांदण्यात बसून गरम दूध पितात. असं म्हणतात की आजच्या चांदण्यात अमृत असतं. आजच्या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि म्हणते को जागृती, म्हणजे कोण जागं आहे. आजच्या रात्री लोक जागरण करतात. हा सण खूप मोठ्या प्रमाणात भारतात तरी साजरा केला जातो, खूप मोठ्या प्रमाणात. आणि आम्ही पण हा घरात सण साजरा करणार आहोत. तुम्हाला दाखवूच. गरम दूध मस्त असतो, चांदण्यात बसून पितो आम्ही सगळेजण फॅमिली. तुम्हाला दाखवूच. Stay connected. Vlog me let start केला. आज माझी केमिस्ट्रीची प्रॅक्टिकल एक्झाम होती, सो ती चांगली गेली. आणि नंतर असायनमेंट सबमिशन वगैरे ते चालूच आहे. लवकरच एक्झाम्स आहेत, सो त्याचं टेन्शन, स्टडी चालूच आहे. आणि आत्ता मी जाणार आहे फ्रूट्स आणायला दीदीसोबत मार्केटमध्ये, तो तुम्हाला दाखवतेच. आलो आता फ्रूट्स आणायला. हे बघ, दिवाळीची तयारी तर बघ. त्यांनीच लावलं असेल, अजून चालू नाही केलंय बघ, तरी थोडंसंच लावलं. आत्ता आत्ता सुरुवात झाली ना. हां,
आता आम्ही आलो आहोत फ्रूट्स मार्केटमध्ये. आम्ही घेतलेले आता पपई.
माझ्या वाटणीचं
माझ्या पोरीला पपई खूप आवडते.
पाच. आम्ही आता आलो आहे बालाजी आईस्क्रीमला आईस्क्रीम खाण्यासाठी. इथे चांगली आईस्क्रीम भेटते, सो आम्ही इथे आलो. माझं चॉकलेट शेक आणि तुझं काय? तुझं काय?
पिस्ता फालुदा.
पिस्ता फालुदा आणि एक चॉकलेट शेक. आम्हाला खूप क्रेविंग्स झाली आईस्क्रीम खाण्याची किंवा गोड खाण्याची, तर आम्ही आईस्क्रीमच ट्राय केली इथली आणि खूप बेस्ट आहे. नक्की विजिट द्या. आलो आता घरी, आलो एकदाची.
12 डेज ऑफिस, नंतर वर्क फ्रॉम होम. आता आलता 2 आठवडे होते इथेच.
आम्ही आता फ्रूट्स वगैरे आणलेत आणि आम्ही थोडं एन्जॉय म्हणून आज आईस्क्रीमसुद्धा खाल्ले. खूप दिवसांनी खाल्ली आईस्क्रीम, नाही मिल्कशेक पिलं आणि दीदीने फालुदा. मस्त होता टेस्टला, भारी होता. आणि आत्ता आम्ही टेरेसवर आलेलो आहोत आत्याच्या, कारण आम्हाला थोडं पूजा करायची आहे. करतात, आम्ही तर करतो, चांगलं असतं ते. काही लोक अंधश्रद्धा पण बोलतील, पण आम्ही करतो, चांगलं असतं ते. प्रत्येकाची मर्जी, त्यांचा अनुभव, त्याप्रमाणे प्रत्येकजण साजरा करतो असं.
ये लवकर.
पिल्लू ए पिल्लू जा ना.
श्रावणी, ठेव तिथं. हा, माझ्या मांडीवर बस.
आजचा चंद्र इतका सुंदर आहे की डोळे हटतच नाहीत. आजची रात्र मनाला शांती देऊन जाते. चांदण्यात न्हालेली ही कोजागिरीची रात्र जणू आकाशातल्या प्रत्येक ताऱ्याने शुभेच्छा दिल्यात. शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा.
पतिः मरीचिर्दमनो हंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतपा.
तुम्ही आता इथे बघू शकता, चालू आहे जरा फोटोशूट आणि ही आहे आपली ब्लॉगर आणि हा आपला कॅमेरामॅन.
गरबा आहे तिकडे.
आज खूप मस्त दिवस आहे.
आतमध्ये गरबा आहे, आवाज येतच असेल. काय बोलतोस?
आपल्याला परत यायचं.
आता बघूया कसं काय. चंद्र चंद्र दाखवतो.
माझं नक्की नाव पण यायचं.
का?
ठीक आहे.
मला नक्की पाठवतो.
हा आमच्याकडचा रात्रीचा व्ह्यू.
नाही नाही, पाठवतो ना बाबा.
पाठवेल.
आता बाहेर जाईल ना. तमाशे.
फटाके पण फुटतायत, कारण आमच्याकडे तर हा सण खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतात. एक नंबर चंद्र दिसतोय, खूपच सुंदर, खूप गोड. आमचं सगळं फोटोशूट वगैरे, प्रार्थना वगैरे करून झालेले आहेत. तर आता आम्ही जातोय घरी, जेवण वगैरे मग भेटूया आपण आता.
इथं उभा राहा, इथं परत उभं राहून काढतो.
आणि हे माझ्या पाठी दोघं.
दादाच ना.
बोलूया नंतरच.
नाही, तिकडं बघ.
बाय. आजची कोजागिरीची रात्र किती सुंदर आहे ना? त्याचबरोबर हे थंडगार दूध, चंद्रप्रकाशात चमकणारी सोनपापडी. सण असो किंवा नसो, चॉकलेटशिवाय मजा नाही. एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन ना? चला तर मग या खा. हा व्लॉग मी इथे सेंड करते. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. बाय.